दोन हजार एकवीसमध्ये Dhananjay Mundhe हे सामाजिक न्यायमंत्री असताना त्यांनी अनुसूचित जातीतील दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी एक योजना आणलेली होती. या योजनेअंतर्गत अनुसूचित जातीतील दुर्बल घटकामधील जे दहावीचे विद्यार्थी आहेत आणि ज्यांनी नव्वद टक्केपेक्षा जास्त गुण घेतलेले आहेत अशा विद्यार्थ्यांना अकरावी आणि बारावी या दोन वर्षामध्ये दोन लाख रुपये देण्याचं आश्वासन या योजनेच्या अंतर्गत करण्यात आलेलं होतं. आपण जर Dhananjay Mundhe यांचं तत्कालीन फेसबुक पेज जर काढून बघितलं तर आपल्याला असं दिसेल की Dhananjay Mundhe यांनी या योजनेच्या बाबतीमध्ये नेमकं काय काय लिहिलेलं होतं. चोवीस जून दोन हजार एकवीस रोजी Dhananjay Mundhe त्यांच्या फेसबुक पेजवर लिहितात, अनुसूचित जातीतील आर्थिक दुर्बल घटकातील दहावीच्या वर्गात नव्वद टक्के किंवा त्याहून अधिक गुण प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाच्या पूर्वतयारीसाठी भारतरत्न डॉक्टर babasaheb ambedkar यांच्या नावाने विशेष अनुदान योजना सुरू करत आहोत. अकरावी व बारावी असे दोन वर्ष त्या विद्यार्थ्यास प्रतिवर्ष एक लाख प्रमाणे दोन लाख रुपये अनुदान बार्टीमार्फत देण्यात येईल. अडीच लाखापर्यंत कमी वार्षिक उत्पन्न असलेल्या कुटुंबातील विद्यार्थी यास पात्र राहतील. C E T, NEET, J E सारख्या परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळेल असं Dhananjay Mundhe यांनी त्यांच्या फेसबुक पेजवरती लिहिलेलं होतं आणि याची माहिती देखील त्यांनी त्यांच्या फेसबुकवरती दिलेली होती. चोवीस जून दोन हजार एकवीस नंतर पुन्हा सहा डिसेंबर दोन हजार एकवीस अर्थातच डॉक्टर babasaheb ambedkar यांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने Dhananjay Mundhe यांनी पुन्हा फेसबुकवरती लिहिलेलं होतं की अनुसूचित जातीतील आर्थिक दुर्बल घटकातील दहावीत नव्वद टक्के किंवा त्याहून अधिक गुण प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाच्या पूर्वतयारीसाठी पुढील दोन वर्ष भारतरत्न डॉक्टर babasaheb ambedkar यांच्या नावाने प्रतिवर्षी एक लाख प्रमाणे दोन लाख रुपये सानुग्रह अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. ही योजना बार्टीमार्फत राबविण्यात येत असून या अंतर्गत सन दोन हजार एकवीसमध्ये दहावी उत्तीर्ण झालेल्या चार हजार दहा विद्यार्थ्यांचे अर्ज प्राप्त झाले व तीन हजार नऊशे एक अर्जाची छाननी प्रक्रिया पूर्ण झाली आहे. अशा प्रकारची माहिती Dhananjay Mundhe यांनी त्यांच्या फेसबुक पेजवरती दिलेली होती. चोवीस जून दोन हजार एकवीस ते सहा डिसेंबर दोन हजार एकवीस हा सहा महिन्याचा कालखंड या योजनेच्या तयारीसाठी लागलेला होता. आता या योजनेचं पुढं काय झालं आपण हे बघणार आहोत. या योजनेच्या अनुषंगाने बार्टीने मोठ्या मोठ्या जाहिराती केलेल्या होत्या. फेसबुक असेल, सोशल मीडिया असेल, या सगळ्याच प्लॅटफॉर्मचा वापर करून बार्टीमार्फत याच्या जाहिराती करण्यात आलेल्या होत्या. स्क्रीनवर आपण बघतोय की त्यांच्या जाहिराती त्यांनी कशा पद्धतीने केलेल्या होत्या. या योजनेची माहिती केवळ बार्टीने किंवा Dhananjay Mundhe यांनी दिलेली नाही, तर भोसरी विधानसभेचे आमदार विलास लांडे यांनी देखील दिलेली आपल्याला पाहायला मिळते. त्याची देखील जाहिरात आपण स्क्रीनवरती बघू शकतो. या योजनेचं पुढे काय झालं याचं विश्लेषण करायला बार्टीला बराचसा कालखंड जावा लागला आणि बार्टीने तीस मे दोन हजार चोवीस रोजी एक पत्र काढलेलं आहे आणि या पत्रामध्ये बार्टीने या योजनेचं काय झालं याचं विश्लेषण या पत्रामध्ये केलेलं आहे. या पत्रामध्ये बार्टीने असं म्हटलेलं आहे, डॉक्टर babasaheb ambedkar संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे मार्फत महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांसाठी भारतरत्न डॉक्टर babasaheb ambedkar विशेष अनुदान योजना, ज्या विद्यार्थ्यांनी इयत्ता दहावीमध्ये नव्वद टक्के किंवा त्याहून अधिक गुण मिळवले आहेत अशा विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाच्या पूर्वतयारीसाठी बार्टीच्या माध्यमातून रुपये दोन लाख देण्याच्या योजनेची जाहिरात दोन हजार एकवीस साली प्रसिद्ध करण्यात आली होती. तथापि सदर योजनेची अंमलबजावणी झाली नसल्याने सदर योजना सद्यस्थितीत सुरू नाही. व्हॉट्सअप व इतर इलेक्ट्रॉनिक मीडियामार्फत सदर योजनेची जाहिरात व्हायरल होत असून त्या अनुषंगाने विद्यार्थी व पालकांना कळविण्यात येते की सदर योजना बार्टीमार्फत राबविण्यात येत नाही. महासंचालक डॉक्टर babasaheb ambedkar संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे हे पत्र आहे तीस मे दोन हजार चोवीस रोजीचं. या पत्राच्या माध्यमातून बार्टीने असा खुलासा केलेला आहे की ही योजना सुरूच झालेली नाही. या योजनेची फक्त घोषणा झाली होती, त्याची कोणतीही अंमलबजावणी झालेली नाही. dhananjay mundhe यांनी त्यांच्या फेसबुक अकाउंटवरती ही योजना सुरू झाल्याची घोषणा केली होती. सहा महिन्यानंतर या योजनेच्या अंतर्गत किती अर्ज आले याची देखील माहिती त्यांनी आपल्या फेसबुक पेजवरती दिली होती. त्यापैकी किती अर्जांची छाननी झाली आहे हेही त्यांनी सांगितलेलं होतं, पण ही योजना पुढे मात्र राबवली गेली नाही. आता अनेकांना असा प्रश्न पडू शकतो की dhananjay mundhe हे सामाजिक न्यायमंत्री राहिले नाहीत नंतरच्या काळामध्ये, त्याच्यामुळे ही योजना रखडली असेल. परंतु dhananjay mundhe यांनी ही घोषणा कधी केली होती तर चोवीस जून दोन हजार एकवीस रोजी केलेली होती आणि त्यांचं सरकार केव्हा बदललं तर तीस जून दोन हजार बावीस रोजी बदललं. अर्थातच एक वर्ष चार दिवसानंतर हे सरकार बदललेलं आहे. एक वर्षामध्ये या योजनेची अंमलबजावणी झालेली नाही. अर्थातच त्यावेळेस मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते, परंतु नंतरच्या कालखंडामध्येही eaknath shinde असतील किंवा आता ज्यांच्याकडे सामाजिक न्यायमंत्री आहेत तेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, त्यांनी या योजनेकडे अजिबात लक्ष दिलं नाही. या उलट या बार्टीचा पैसा कुठे खर्च करायचा, जर तिथं टेंडर निघतं तिथेच पैसा खर्च करायचा, अशा पद्धतीची योजना या बार्टीच्या माध्यमातून भविष्यामध्ये आखलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि त्याचाच एक भाग म्हणून भीमा कोरेगावला एक जानेवारीला जो उत्सव होतो त्या उत्सवामध्ये लोकांना जेवण देण्याचं टेंडर काढलं गेलं. अर्थातच याच्यासाठी लाखोंच्या निविदा देखील मागवण्यात आल्या, त्याचं टेंडरही पास झालं, परंतु समाज माध्यमामधून लोकांचा होणारा विरोध पाहता हे टेंडर रद्द करण्यात आलं. या योजना तात्काळ लागूही होतात, त्याचे टेंडरही निघतं, त्याचे पैसेही जमा होतात, या योजना फटकन लागू होतात, परंतु विद्यार्थ्यांचा प्रश्न आला, संशोधनाचा प्रश्न आला की तिथे मात्र या योजना रखडल्या जातात. याचं कारण काय नेमकं हे समजत नाही आहे. करोडो रुपये या योजनेसाठी उपलब्ध करून देण्यात येतात शासनाकडून, परंतु या योजना मात्र लोकांपर्यंत पोहोचतच नाहीत. कुठे ना कुठे त्याला आडफाटा घातला जातो आणि या योजना थांबवल्या जातात. दोन लाख रुपये देण्याची योजना दोन हजार एकवीसमध्ये याची घोषणा झाली, दोन हजार बावीस संपलं, तेवीस संपलं, चोवीस संपलं, परंतु एकाही विद्यार्थ्याला याचा लाभ मिळालेला नाही. यानंतर असे काही टेंडर निघालेले आहेत ज्या टेंडरवरती बार्टीने लाखो रुपये नाही तर करोडो रुपये खर्च केलेले आहेत, परंतु विद्यार्थ्यांच्या प्रश्नावरती मात्र या योजनेने कधीही खर्च केलेला नाही आहे. आणि म्हणून विद्यार्थ्यांचा जेव्हा प्रश्न येतो तेव्हा हा निधी नेमका कुठे जातो असा प्रश्न पडलेला आहे. आजही लाखो विद्यार्थी या योजनेच्या अंमलबजावणीच्या अनुषंगाने फोन करतायत, विचारतायत आणि म्हणून बार्टीला तीस मे दोन हजार चोवीस रोजी हे पत्र काढावं लागलेलं आहे की ही योजना याची फक्त घोषणा झाली, याची अंमलबजावणी झालीच नाही. या योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी जबाबदार कोण आहेत? dhananjay mundhe आहेत, उद्धव ठाकरे आहेत, eaknath shinde आहेत का आता जे जे सामाजिक न्यायमंत्री आहेत, जे मुख्यमंत्री पद देखील त्यांच्याकडे आहे ते आहेत? याचा खुलासा होणं गरजेचं आहे की नेमकं अनुसूचित जातीच्या घोषणा होतात, विद्यार्थ्यांना न्याय देण्याची भाषा केली जाते, पण ह्यांना न्याय का मिळत नाही? या योजना नेमक्या कुठे रखडल्या जातात, याच्या पाठीमागचं काय षडयंत्र आहे हे देखील बार्टीनं स्पष्ट करणं गरजेचं आहे किंवा शासनाने हे सांगणं गरजेचं आहे की ही योजना का राबविण्यात आलेली नाही. आता हे कारण सांगतील की इतर योजना भरपूर राबवलेल्या आहेत आणि त्या अनुषंगाने आम्ही विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देण्याचा प्रयत्न करत आहोत. परंतु मग जर तुम्हाला असंच करायचं होतं तर ही योजना याची घोषणा का केली गेली आणि ही घोषणा केल्यानंतर ही योजना कोणी थांबवली याचा देखील खुलासा करणं गरजेचं आहे. आणि समाज माध्यमातून लोकांनी देखील बार्टीला हा प्रश्न विचारणं गरजेचं आहे की आमच्या विद्यार्थ्यांचा न्यायाचा जेव्हा प्रश्न येतो तेव्हा हा न्याय कुठे अडवला जातो? आपल्याला नेमकं काय वाटतं, ही योजना कोणी अडवली असेल आणि या योजनेला न राबवण्याच्या पा पाठीमागचं शासनाचं काय धोरण असू शकतं हे सांगायला विसरू नका. आणि शक्य असेल तर बार्टीला एक पत्र लिहून हेही विचारा की या योजनेचं काय झालं आणि याच पत्राची एक कॉपी तुम्ही आपल्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनाही पाठवायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद. जय भीम.